हात धुवायचं कोण छोटी, हात पण धुवायचं. हँडवॉश. आमची छोटी गर्ल.
काय खाताय
पापड खातो आम्ही.
मामा? हे धर डोक्याला लावायला.
माझी छोटी. ओ thank you my little dear.
विहानला तू नाव डोक्याला लावू नाही तर विहानला लावू.
आहा छान येते ना. हा आमची छोटी काय खाते बघा.
विहानात गर्ल बनलंय.
हम्म. हम्म. मम्मा खाऊ का? <laughs> मी खाल्लं ना. <laughs> मी खाल्लं.
आम्ही दोघी खाल्लं बघा आणि आता विहान खातो.
छोटी आहे माझी, माझी छोटी आहे.
मम्मा दादा दादा आणि दादी आणि मम्मी
घेतली. <laughs> दीदी दीदी दीदी, छोटी दीदी, मोठी दीदी.
मम्मी गाडी आहे.
हम्म.
आपल्याला
काय आईस्क्रीम?
शेतात आईस्क्रीम वाला आला होता, ते जर बघून आता सारखं रिपीट करायला लागले.
<laughs> माझी छोटी आहे, छोटीशी छोटी. अरे
आई आणि अतुल मामा शेतात जाणार आहेत, त्यांच्यासोबत मी पण जाणार आहे.
हम्म, आमची दीदी दीदी शेतात जाणार आहे.
का
बघ ना, तिला म्हटलं नको जाऊ माझ्याजवळ थांब, तर तिला शेतात जायचंय. तुला पण जायचंय? मग दोघांना जायचंय. मग मम्मा एकटीच?
आजी मामा म्हणून ती आहे ना.
अजून
नाही, मला बाळ पाहिजेत माझी.
बरं विहान तू राहा, मी जाते.
नाही, मला सिया पण पाहिजे.
बरं विहान जात, मी राहते.
नाही, मला विहान पण पाहिजे.
<laughs>
नाही, मला दोघे पण पाहिजे.
दोघं जातो. बरं
नाही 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 नाही. अरे अरे अरे, खाली पडेल, खा पटापट. कुठं चाललंय?
शेंडी बघा आवाज.
Hello everyone, welcome back to another new vlog. सकाळची सुरुवात झाली आहे, सिया स्कूलला गेली आणि आमचा आता नाश्ता करून झाला आणि आता बाकीच्या कामाला लागलो आहे. आणि विहानचं इथं खेळायचं चालू आहे. आणि आज शेतातून पालक आणलेले आहे आणि भरपूर आहे. मग पालक डाळ ते खाऊन कंटाळा आला. आता म्हटलं पालक पनीर बनवूया आज. मग काल आणायला सांगितलं पनीर आणि आता आज आम्ही पालक पनीर बनवणार आहे. विहान, तू खाणार पालक पनीर? हां, ओके. चला तर मग आता फटाफट बनवूया, कारण सकाळसाठी बनवूया त्यामुळे उशीर व्हायला नको. फटाफट बनवते आणि मग आणि भेटते मी तुमच्या.
आपण आपण आपण
हां, चला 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 पटापट या या या, चला चला. इथं मांजर कसं करते बघा पायाला अतुल मामाच्या. चला लाड करते लाड.
तू इथं खेळ काय. हं. आणि आता इथं मम्मीने मला पालक निवडून स्वच्छ धुवून दिले. आता पालक इथं शिजायला ठेवणार आणि एका साईडला भात लावणार आणि मग कांदा, टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट हे सगळ्याची तयारी करणार आहे ना.
हम्म. ते तू करणार आहे, मी फक्त इथं मी फक्त इथं सूर लावून देते.
हम्म. नाही नाही मीच करणार गं.
हा.
सूर लावून दे, शिजायला भात लावून मी लगेच चिरायला जाते.
सूर लावून दिला की लवकर होत आहे. हा हा, हे बघ म्हणू
हम्म. जास्त लय जास्त लागत नाही.
आता. हा, थोडंच ठेवायचं असतंय वाफेला.
हम्म. चालतं चालतं. मी कांदा चिरून ठेवते, मग टमाटर चिरते. सगळी तयारी झाल्यानंतर मग लास्टला पनीर चिरते.
आणि वाफ झाली का?
झाले बंद केली त्याला तर वाटायचं जरा उभं थोडी गार होते वाटायला, गार पाहिजे ना मग.
हम्म,
चला तर आता आमचा चालू आहे स्वयंपाक, म्हणजे पालक पनीर. तुम्हाला माहितीच आहे, असं काहीतरी बनवायचं म्हटलं टेस्टी किंवा असं जरा अशी वेगळी डिश तर त्याला टाईम लागतो. आपल्या रोजच्या भाज्यांना वेळ नाही लागत. आणि वेळ आणखीन एक कशामुळे लागतो तर जर माणसं जास्त असतील तर क्वांटिटी जास्त करायला लागते. त्यामुळे तेवढा मसाला करेपर्यंत आता आमच्या वाजलेत साडे अकरा. आणि मम्मी बसले, माझी हेल्प पण केली तिने सगळं देण्यात, धुवून देण्यात वगैरे, प्लस शूट पण घेते माझा, कारण ट्रायपॉडला लावलं तर आपल्याला हलवावं लागतं, मग परत परत हात धुवावं लागतात, ते लय टेन्शन. प्लस विहानमध्ये मध्ये येत असतो, मग मम्मी बोलली मीच घेते, तर मोस्ट ऑफ the time तीच घेत असते जेव्हा माझं किचनचं काम चालू असतं आणि किचनमधलं शूट असतो त्याला. आणि आता इकडे मसाला भाजतो, इकडे सगळं पेस्ट वगैरे रेडी आहे. आणि ह्याची रेसिपी म्हणजे मी ज्या पद्धतीने केले त्याची रेसिपी मी बी मिनी ब्लॉगमध्ये सांगेल तुम्हाला, तर नक्की बघा. आणि आता पटापट करतो आणि मग सगळ्याला जेवायला पण वाढायचं आहे.
उशीर झालाय, अकरा वाजून गेले हा ना.
उशीर झालाय. अतुल म्हटलं झालं का नाही? मी म्हटलं चांगलं खायचं म्हटलं तर जरा सबर सबर करायला पाहिजे.
हा, सब्र करायला लागतोय, कारण की सब्र का फल मिठा होता है.
रुको जरा सबर करो, मिठा होत आहे.
हा, विहान आज शांत बसलाय म्हणून तरी शांतता आहे, नाही तर तिकडं स्वयंपाक होत नाही, टाइम पळत असतोय, विहानचं रडणं चालू असतंय.
चला. हम्म मेन हा है ना. हम्म. म्हणून मोस्ट ऑफ the time आम्ही सकाळी काय बनवत नाही, पण आज काय बनवलंय, पप्पा नाही आहेत घरी, गावाला गेलेत, म्हणून मम्मी बोलली सकाळी कर.
हा, बनवत नाही संध्याकाळचं. हा, नाही तर त्यांना तर लवकर लागतंय जेवायला.
नाही त्यांना तर आता दुसरा टाइम येते जेवायचं, बारा एक वाजता.
जेवायचं
सकाळी उठल्यावर त्यांना लवकर लागतंय ना.
साडेआठला बरोबर त्यांना वाढायला लागतंय, म्हणून मग मला लवकर लागायला लागतंय.
हां, मग आज पप्पा नव्हते म्हणून आम्ही सकाळी काढले, नाही तर आम्ही नेहमी संध्याकाळीच करतो.
हा, हम्म, चला.
चला आता पटापट करून घेतो.
झालं?
हो. कुठं चाललंय?
हे काढतात हाताला.
हेअर कट करायला? टकलू करायची ना?
नाही काय.
छानपैकी, म्हणजे गरमी होत नाही बाळाला ना.
या गावाकडचे द्राक्षे खायला.
हम्म. कोणाच्यातले आहेत? आमच्या मावशीची मुलगी, म्हणजे माझी बहीण, मावस बहीण आहे.
हा,
त्यांनी द्राक्षाची शेती करतात.
त्यांची द्राक्षाची बाग आहेत.
हां, बाग आहे.
बागा आहेत त्या बागा.
ती मामी नंतर हसायला.
तीन चार बा बाग आहेत त्या.
हां, आणि लहानपणापासून देतात त्यांनी है ना, बागेत केलेलं आहे.
हम्म. आणि पप्पा कामाला जात होते त्यावेळी सीझन मध्ये पुरा द्राक्षच.
त्यावेळेला तर ते द्राक्षच द्राक्षे मस्त.
<laughs> द्राक्षाची बागेतली लोक, बागावाली लोक सगळे आणून द्यायची दुकानात.
हम्म.
मग ह्याने घेऊन यायचे सगळेजण मिळून वाटून.
हम्म.
तर कायम सीझन संपूस तर द्राक्ष द्राक्ष खायला मिळायचे.